नमस्कार, मी महेश्वरी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते Being maahi या चॅनलमध्ये. आषाढ महिना सुरू होताच घरोघरी गुळाच्या कापण्या बनवण्यास सुरुवात होतात. तर बऱ्याच जणांच्या कापण्या चिवट किंवा कडक होतात. यासाठी सगळ्या साहित्याचं योग्य प्रमाण घेऊन तोंडात टाकताच विरघळणारे खुसखुशीत असे कापण्या बनवणार आहोत. गुळाच्या कापण्या बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण गूळ वितळवून घेणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यात मी इथं 1 कप गूळ घेतलेलं आहे आणि 1 कपच आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. म्हणजे जेवढं गूळ घेतलेलं आहे तेवढंच पाणी देखील वापरायचं आहे. ही सगळी मापे मेजरिंग कपने किंवा एखाद्या वाटीने किंवा एका भांड्याने घेऊ शकता. म्हणजेच ज्या वाटीने गूळ घेतले त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे व इतर साहित्य देखील घ्यायचं आहे. एका चमच्याने हे गूळ हलवून वितळून घेऊयात आणि आपल्याला इथे या गुळाचा पाक बनवायचा नाही, फक्त गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. जास्त वेळ जर हे गूळ गॅसवरती ठेवलं की कापण्या या कडक होतात. गूळ मेल्ट झालं की गॅस बंद करायचं आणि हे पातेलं खाली उतरून घेऊन गुळाचं पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. त्यासाठी मी एका भांड्यात पोहे खाण्याच्या चमचेने 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. ते आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मी इथं तेल वापरलेलं आहे, तुम्ही तेलाऐवजी तूप वापरू शकता. इथं मी आता एका मोठ्या ताटात गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. ज्या कपाने मी गूळ व पाणी घेतलेलं होतं त्याच कपाने 2 कप पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं अगदी एक चिमूट मीठ घालायचं. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की चवीला छान होतो. आता अर्धा चमचा वेलची पूड घालून घेतलेली आहे. हाताने सर्व मिक्स करून तेलाचं मोहन यामध्ये घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल गरम असल्यास चमचेने मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडंसं थंड झालं की हाताने व्यवस्थित मिक्स करून पिठाला सगळीकडे तेल चोळून घ्यायचं. हातामध्ये पिठाची मूठ बनवायची आणि मूठ बनत असेल तर समजायचं की आपलं मोहन पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे. आता गुळाचं पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे गुळाचं पाणी डायरेक्ट असंच न घालता गाळणीने गाळून घ्यायचं आहे. गाळणीने गाळून घेतलं की जे काही कचरा असेल गुळामध्ये तर तो राहत नाही. एक महत्त्वाची टीप म्हणजे गुळाचं पाणी थंड झाल्यावरच घालायचं. गरम असताना घातलं की त्यात पीठ जास्त मावतं व त्यामुळे कापण्या गोडीला कमी होतात. गुळाच्या पाण्यात हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला 2 चमचे बेसन घालून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर 2 चमचे बारीक रवा घालून घ्यायचा आहे. बेसन घातल्यामुळे या कापण्या एकदम खमंग होतात आणि त्याचबरोबर बारीक रवा घातल्यामुळे या कापण्या खुसखुशीत तसेच कुरकुरीत देखील होतात. बऱ्याच जणांच्या कापण्या या नरम पडतात, तर त्यामुळे थोडंसं रवा घालायचं म्हणजे कापण्या या खमंग व तसेच खुसखुशीत देखील बनतात. बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला फिरवून देखील वापरू शकता.
या पिठात मी आणखीन अर्धा कप गव्हाचं पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊन ना खूप जास्त घट्ट व ना खूप जास्त सैल अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झालं की तेलाचा किंवा तुपाचा हात फिरवून थोडंसं मळून घ्यायचं. हे पीठ मळायला मला 2.5 कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे. तुम्हाला हे पिठाचं प्रमाण कमी जास्त लागू शकतो, अंदाज घेत पीठ वापरायचं. आपण यात रवा वापरलेला आहे, त्यामुळे हे पीठ साधारण 10 ते 15 मिनिट असंच झाकून ठेवून देऊयात, म्हणजे हा रवा छान भिजेल. तर 15 मिनिटांनी पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता या पिठातील एक गोळा काढून घेऊयात आणि उरलेल्या पिठावर परत झाकून ठेवायचं. छान हातावर मळून गोळा करायचा, मग लाटून घ्यायचं. आपलं पीठ अगदी छान प्रकारे भिजलेलं आहे. खूप जास्त घट्ट किंवा ना खूप जास्त सैल, अगदी व्यवस्थित लाटलं जात आहे. त्यामुळे अगदी छान अशी पोळी लाटली जात आहे व अजिबात चिकटत देखील नाही. आता या पोळीवर खसखस लावून घेऊयात आणि खसखस लावून घेतलं की हाताने थोडंसं दाबायचं व लाटण्याने लाटून घ्यायचं, म्हणजे ही खसखस पोळीला चिकटून राहते. तर दुसऱ्या बाजूने देखील खसखस लावून घेऊन लाटून घेऊयात. चपातीपेक्षा थोडंसं जाड अशी ही पोळी लाटून घ्यायची, फार पातळ किंवा फार जाड पण लाटायची नाही. अशा प्रकारे याला आता कट करून घ्यायचं आहे. मी इथं सुरी घेतलेली आहे, तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर त्याने अगदी व्यवस्थित कट करता येतो. कापण्या या मी इथं डायमंड शेपमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. कट करून घेतल्यावर हे आता एका ताटात काढून घ्यायचं. अगदी सहज निघून येतात. अशाच पद्धतीने सर्व पोळी लाटून घ्यायची व कट करून घेऊन ताटात काढून घ्यायचं. शेवटची पोळी लाटताना तेल तापत ठेवलेलं होतं, तर तेल गरम देखील झालेलं आहे. आता पटापट या तेलात कापण्या घालून घ्यायच्या आणि मीडियम फ्लेमवर तळून घ्यायच्या. हाय फ्लेमवर कापण्या तळल्या की बाहेरून रंग येईल पण आतून कच्च्या राहतील आणि थोड्या वेळाने नरम पडतील. आणि अगदी गॅसची फ्लेम कमी ठेवली की या वातड होतात व तेलकट होण्याची शक्यता जास्त असते. तेलात कापण्या सोडल्यावर बुडबुडे कमी झाले की झाऱ्याने सतत याला उलटसुलट करत राहायचं, म्हणजे याला एकसारखा रंग येतो. तर अशाच प्रकारे उरलेल्या सर्व कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.